स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे तूर बाजार. याच्यामध्ये लातूर तूर बाजार असेल, त्याचबरोबर जालना तूर बाजार असेल, अकोला तूर बाजार असेल, तसेच विदर्भातील सर्व महत्त्वाच्या बाजारपेठेतील तूर बाजारभाव, तूर बाजारभाव वाढण्याची कारणे कोणती आहे, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील तूर बाजारभाव, आजचे तूर बाजारभाव काय आहे, येत्या काही दिवसातील तूर बाजारभाव व पाठीमागचे काही तूर बाजारभाव याच्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला तूर बाजारभावाविषयी महत्त्वाची बातमी अशी की येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात तूर बाजारभाव 12,000 रुपये बघायला मिळणार आहे. आजच जालना या ठिकाणी 11,000पर्यंत तूर बाजारभाव गेलेला आहे. त्याचबरोबर लातूर असेल, बीड असेल, उस्मानाबाद असेल या ठिकाणी सुद्धा तूर बाजारभावामध्ये मोठी बढती झालेली आहे. त्याचबरोबर नागपूर, अमरावती, अकोला या ठिकाणी सुद्धा 11-12 हजारापर्यंत तूर बाजारभाव आजचे गेलेले आहे. याच्यामध्ये जालन्यामध्ये काळ्या तुरीला आज 9,500 ते 11,000 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव मिळालेला आहे. सोलापूर तूर बाजारभाव 6,400 ते 7,300, 159 क्विंटल आवक. जालना तूर बाजार 478, 7,000 ते 7,500. अकोला तूर बाजार 6,000 ते 7,700, 3,500 क्विंटल आवक लाल तूर जिथं आहे. धुळे 4,000 ते 6,800, 67 क्विंटल लाल तुरीचं आवक आलेलं आहे. जळगाव 6,600 ते 6,900, जळगाव म्हसावद 6,700 रुपये. त्याचबरोबर चोपडा 1,000 क्विंटल आवक आलेली आहे, 6,200 ते 7,175. आर्वी 6,500 ते 7,300. जालना या ठिकाणी आज काळ्या तुरीला 11,050 रुपये बाजारभाव मिळालेला आहे. आर्वी लाल इथे तुरीचा बाजारभाव जर बघितला 11,180 क्विंटल आवक आलेली आहे, 6,500 ते 7,100 बाजारभाव आहे. तर सरासरीपेक्षा जास्त बाजारभाव इथं मिळालेला आहे 7,300. त्यानंतर पुढची महत्त्वाची तूर मार्केट आहे यवतमाळ तूर मार्केट. या ठिकाणी आजचा तूर बाजारभाव जो आहे 577 क्विंटल आवक आलेली आहे, 6,400 ते 6,862 रुपये. सरासरी दर जो आहे 6,800 रुपये, सर्वात जास्त दर या ठिकाणी मिळालेला आहे यवतमाळ या ठिकाणी 7,325 रुपये. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट जे आहे जळगाव मार्केट. जळगाव मार्केटमध्ये आजचा तूर बाजार 114 क्विंटल आवक आलेली आहे, 6,100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सर्वात जास्त बाजारभाव 6,800 रुपये प्रति क्विंटल तूर बाजारभाव. सर्वसाधारण दर या ठिकाणी मिळालेला आहे 6,600. जळगावमध्ये आजचा तूर बाजार 6,600 ते 6,800 रुपये आहे. धुळे या ठिकाणी तूर बाजाराचा विचार जर केला तर 84 क्विंटल आवक आलेली आहे, 4,000 ते 4,000 रुपये सर्वात कमी, 6,465 सर्वसाधारण तूर बाजार. तर सर्वात जास्त तूर बाजार धुळे या ठिकाणी 6,870 रुपये आपल्याला आज बघायला मिळतो. त्यानंतर अमरावती येथे या ठिकाणी तूर बाजार हा महत्त्वाचा मानला जातो. 6,912 क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे, 7,000 रुपये प्रति क्विंटल सर्वात कमी बाजारभाव, 7,250 सर्वसाधारण बाजारभाव, तर 7,500 प्रति क्विंटल हा सर्वात जास्त दर आज अमरावती तूर बाजारमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर अकोला तूर बाजारमध्ये लाल तुरीला आज आवक एकूण आलेली आहे 2,816 क्विंटल, सर्वात कमी दर 6445 रुपये, सर्वसाधारण दर 7705 रुपये, तर सर्वात जास्त दरसुद्धा 7705 रुपये अकोला येथे लाल तुरीला आजच्या मितीला मिळाले आहे. हे होते विदर्भातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारपेठ. त्याचबरोबर तुमसर तूर मार्केटमध्ये 14 क्विंटल आवक आलेली आहे. 7500 रुपये सर्वात कमी दर, 8000 रुपये सर्वसाधारण दर, तर सर्वात जास्त दर तुमसर या ठिकाणी 8600 रुपये बघायला मिळतो. तुमसर मार्केट हे तुरीसाठी महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर पुढची महत्त्वाची मार्केटमध्ये आजच्या तुरीची आवक जी आलेली आहे परभणी. परभणीमध्ये 38 क्विंटल एवढी तुरीची आवक आलेली आहे. 6800 रुपये सर्वात कमी दर, 7150 रुपये सर्वाधिक दर, तर 7100 परभणीमध्ये आज सरासरी दर आपल्याला पाहायला मिळतात. परभणी तूर मार्केटमध्ये काळी लाल अशा दोन्ही पद्धतीच्या तूर आपल्याला आज पाहायला मिळतात. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट आहे उमरखेड. उमरखेड या ठिकाणी तुरीचा बाजारभाव जो होता तो 7600 ते 7700, सरासरी दर 7650 रुपये. एकूण उमरखेडची आवक जर बघितली तर आवक होती 100 क्विंटल. यानंतर पुढची महत्त्वाची मार्केटमध्ये तुरीचा बाजारभाव जो होता औरादा शहाजानी मार्केट या ठिकाणी 410 क्विंटल आवक आलेली आहे. 7080 ते 7500 सरासरी दर या ठिकाणी आज 7200 7300पर्यंत औराद शहाजानी येथे तूर मार्केटचा बाजारभाव गेलेला आहे. तूर मार्केट येत्या काही दिवसामध्ये 12,000 13,000 14,000पर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुरुम या ठिकाणी आजची एकूण आवक आलेली आहे 542 क्विंटल, 7200 सर्वात कमी दर, 7629 रुपये हा सरासरी दर, तर सर्वात जास्त दरसुद्धा मुरुम या ठिकाणी आजच्या मितीला तुरीचा 7629 रुपये बघायला मिळतो. त्यानंतर महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं सिल्लोड मार्केट, सोयाबीन असेल त्याचबरोबर तुरीसाठी सुद्धा सिल्लोड महत्त्वाचं मार्केट आहे. 12 क्विंटल आवक आलेली आहे. 6500 रुपये सर्वात कमी दर, 7200 सर्वाधिक दर, तर सर्वसाधारण दर सिल्लोड मार्केटमध्ये 6800 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. हे होते महाराष्ट्रातील लातूर असेल, विदर्भ असेल, परभणी असेल, त्याचबरोबर जालना असेल या ठिकाणचे महत्त्वाचे तूर मार्केट. त्यानंतर बघूया सरासरी तूर मार्केट. आजच्या मितीला खामगावला सर्वात जास्त 7300 तर जालन्याला लाल तुरीला सर्वात कमी दर मिळाला. अमरावती 72 रुपये, खामगाव 73 रुपये, जालना 68 रुपये, सरासरी बाजारभाव 72-73 रुपये आज आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतो. त्याच्यामध्ये महत्त्वाचं मार्केट जे आहे अमरावती 6800 ते 7500 सरासरी दर आज आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील जालना 6400 ते 6900 लाल तुरीचा बाजारभाव. लाल तूर आणि काळी तूर असे तुरीचे दोन प्रकार येतात. त्याच्यामध्ये खामगाव या ठिकाणी 7450 रुपये आज तुरीला मार्केट बघायला मिळते.
त्याचबरोबर बीड या ठिकाणी 7100 ते 7000 रुपये. येत्या काही दिवसामध्ये तुरीला 10,000 ते 10,500, 11,000, 12,000. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी जळगाव, जालना, नागपूर, परभणी, अकोला, अमरावती, लातूर, वर्धा, वाशिम या ठिकाणी आपल्याला बाजारभाव पाहायला मिळणार आहे. तुरीच्या मार्केटचे लेटेस्ट बाजारभाव, त्याचबरोबर पाठीमागील बाजारभाव व येत्या काही दिवसातील बाजारभाव बघण्यासाठी आमच्या किसान मित्रा या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या परिसरातील बाजारभाव आम्हाला कमेंट करून कळवा की आपल्या एरियामध्ये किती बाजारभाव आहे. जसे की तुम्ही लातूरमध्ये बाजारभाव जर बघितले तर लातूरचा बाजारभाव आम्हाला लातूर पुढे त्याला बाजारभाव टाका, म्हणजे आम्हाला कळेल की आपल्या परिसरात आजच्या मितीला बाजारभाव काय आहे. येत्या काही दिवसामध्ये तूर आणखी वाढणार आहे. याचं महत्त्वाचं कारण जे असं आहे की बघा, तुरीचा एक्सपोर्ट जो आहे, तुरीचा एक्सपोर्ट चालू झालेला आहे. त्याच्यानंतर नरेंद्र मोदी यांनी तुरीविषयीचे धोरण तयार केलेलं आहे व येत्या काही दिवसामध्ये मोदी यांच्या टीमच्या मार्फत इतर देशांमध्ये सुद्धा तूर असेल, तुरीचे प्रोडक्ट असतील, हे एक्सपोर्ट होण्यास सुरुवात होणार आहे. हे आजचे बाजारभाव होते. महाराष्ट्रातील आजचे तुरीचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी, लवकरात लवकर जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघायला मिळतील. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आमची किसान मित्राची टीम आपले आभारी आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून चांगल्या प्रकारचे व्हिडिओ आमच्यामार्फत तुम्हाला बघायला मिळतील. फक्त आमच्या व्हिडिओंना लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, म्हणजे आम्हाला कळेल की आपले व्हिडिओ आपल्याला आवडत आहे. व्हिडिओ आवडल्यास बेल आयकॉन दाबून नक्की आम्हाला कमेंट करा, जेणेकरून आम्ही नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज देत जाऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.